नमस्कार, आज आपण मस्त असं खमंग चमचमीत खारं वांगं बनवतोय. तर सुरुवातीला आपण मसाला करण्यासाठी सगळे जिन्नस भाजून घेऊया. कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घातलंय. एक मोठा कांदा मी उभा पातळ चिरून घेतला होता तो घालायचा आहे आणि या कांद्याला छान तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. तर कांदा मी इथे उभा चिरून घेतलाय, तुम्ही बारीक कसाही चिरून घेतला तरी काहीच हरकत नाही. थोडासा तांबूस व्हायला सुरुवात झाली की यामध्ये लगेच लसूण आणि आलं घालायचंय. तर साधारण एक मोठी गड्डी लसणाची घेऊन मी ती सोलून घेतली होती. अर्धा इंच आलं साल काढून घेतलंय, त्याला पण थोडंसं कट केलं होतं. तर आता हे घालून सगळं एकत्रित एक मिनिट परतून घ्यायचंय. तर कांदा, आलं, लसूण आता इथे परतून झालेला आहे, छान तांबूस रंग आलेला आहे, तर काढून घ्यायचंय. त्याच कढईत आता खोबरं घालूया. तर इथे मी सुक्या खोबऱ्याचे दोन टेबलस्पून काप करून घेतलेत, ते पण छान भाजून घ्यायचेत. घरात अगदी ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता इथे आपलं खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे, काढून घ्यायचंय. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण वांगे कट करून घेऊया. वांग्याच्या खालचा भाग असतो म्हणजे दांड्याजवळचा असतो, त्याला भरपूर काटे असतात, तर तो भाग काढून घ्यायचा आहे. आणि या दांड्याला पण जे काटे आहेत ते पण सुरीने कट करून घेऊया, म्हणजे काढून घ्यायचेत. तर मी हा वांग्याच्या खालचा आणि देठाकडचा भाग थोडासा कट करून घेतलाय. आता मधून कट करून घेऊया आणि कट केल्यानंतर आतमध्ये चांगलं पाहून घ्यायचंय. बऱ्याच वेळेस आतून वांगे किडके असतात. इथे मी पाणी घेतलंय, त्यामध्ये मीठ घालूया आणि मग ही वांगी त्यामध्ये घालायची आहेत, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. तुम्ही हवं तर अगदी पूर्ण जो हिरवा भाग असतो तो सगळा काढून घेऊ शकता, कारण बऱ्याच जणांना तो भाग सुद्धा आवडत नाही, तो थोडा कडक वाटतो. मसाला पण थंड झालेला आहे, तर मिक्सरच्या भांड्यात घालूया. पाव कप भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचेत. पाच ते सहा हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. मूठभर कोथिंबीर धुवून घेतली होती ती घालायची आहे. आणि आता गरजेपुरतं पाणी घालून मिक्सरमधून वाटून घेऊया. तर अशा पद्धतीने मी आता वाटून घेतलंय. फार अगदी बारीक केलेलं नाही, किंचितसं जाडसर ठेवलंय, म्हणजे भाजीचा रस्सा एकदम चवीला छान लागतो. फार जर आपण बारीक केलं तर मग भाजीचा रस्सा घट्ट होत जातो. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचंय. तेल छान गरम झालं की एक चमचा मोहरी घालूया आणि मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालायचेत. आणि लगेच आता यामध्ये हे चिरून घेतलेले वांगे घालूया.
आणि हे वांगे आता तेलावर परतून घ्यायचेत. वांगे असे तेलावर थोडेसे आधी परतून घेतले म्हणजे खायला छान लागतात आणि शिजतातही लवकर. तर डाग पडेपर्यंत परतायचेत. आता जवळपास दोन ते तीन मिनिट झाली आहेत, वांगे आपले चांगले परतून झालेत. हलकेसे याला डाग पडायला सुरुवात झाली आहे. यामध्ये आपण वाटून घेतलेला आता मसाला घालूया. आणि मसाला वाटताना नेहमी बेताचंच पाणी घालायचं, म्हणजे हा मसाला परतताना अंगावर उडत नाही. सगळं बुडापासून छान मिक्स करून घ्यायचंय आणि दोन ते तीन मिनिट याला परतून घेऊया. थोडंसं आता हे वाटण परतून झालेलं आहे, तर सुके मसाले घालायचेत. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, तर आपण आधी हिरवी मिरची पण घातलेली आहे, छोटा चमचा मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला नसेलच तर तुम्ही कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता. एक चमचा धणे जिरे पूड घातली आहे आणि हे सगळं आता दोन ते तीन मिनिट परत छान परतून घ्यायचंय. बुडापासून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात थोडासा मसाला शिल्लक राहिला होता, तर त्यामध्येच मी पाणी घातलंय आणि ते पाणी यामध्ये घालायचंय. आता चांगलं हलवून यावर झाकण ठेवूया आणि छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. तर आता कडेने तुम्ही पाहू शकता मस्त असं याला तेल सुटलेलं आहे, म्हणजेच मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये एक वाटी सुरुवातीला मी पाणी घातलंय, नंतर गरज पडेल तसं घालायचंय आणि पाणी मी थोडं गरमच करून घेतलं होतं. हे खारं वांगं फार पातळ नसतं, त्यामुळे पाणी बेतानेच घालायचंय. आता झाकण ठेवून छान भाजी शिजेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर आता जवळपास पाच ते सहा मिनिट झाली आहेत, तर आपली भाजी शिजलेली आहे. मध्ये एक वेळेस मी झाकण काढून थोडंसं यामध्ये पाणी घातलं होतं, तर मस्त असा याला रंग आलाय. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर चमचमीत खारं वांगं तयार आहे. भाकरी पोळी कशासोबतही खायला एकदम मस्त लागतं. तर अशा पद्धतीने एकदा अवश्य करून पहा आणि आजचं हे खारं वांगं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.